नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. आज आपण महावितरण ब्लॉक क्रमांक 29 पाहत आहोत मित्रांनो आणि आपल्याला 365 दिवस मित्रांनो ब्लॉक बनवायचे आहेत. हे पाहू शकता, आपण आता आपल्या साईडवरती निघालो आहोत मित्रांनो दैनंदिन कामे करण्यासाठी. हे पाहू शकता, हा आपला मेन रोड आहे मित्रांनो आणि आम्ही आता आमच्या हेडक्वार्टरला जात आहोत मित्रांनो. हे पाहू शकता आणि खूपच असा मोठा हायवे झालेला आहे मित्रांनो आणि 2 दिवस सतत पाऊस पडल्यामुळे पूर्ण असं हिरवगार वातावरण झालेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता, पूर्ण झाडी अशी हिरवीगार दिसत आहे. पाहू शकता मित्रांनो, महावितरण ब्लॉक क्रमांक आपला. आणि मित्रांनो, आपण हे पाहू शकता, ह्या ग्राहकाकडे आलो आहोत आपण. हे पाहू शकता मित्रांनो, त्यांना आपण ऑनलाईन वीज बिल आणि ग्रो ग्रीन याबद्दल मित्रांनो ग्राहकांना आम्ही माहिती देत असतो. हे पाहू शकता, यांना पण आम्ही माहिती दिली आणि ऑनलाईन बिल कसे भरायचे हे आम्ही त्यांना सांगत आहोत मित्रांनो. हे पाहू शकता अशा पद्धतीने. आणि येथे बी यांना आम्ही, हे पाहू शकता, हे पण आमचे ग्राहक आहेत. हे पाहू शकता, या ग्राहकाचे पण आम्हाला ऑनलाईन बिल भरून घ्यायचे आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमची LT line आहे. हे पाहू शकता, हे ग्राहक विजेचं बिल घेऊन येत आहेत. हे पाहू शकता आणि यांना पण आम्ही ऑनलाईन वीज बिल भरून घेत आहोत मित्रांनो यांच्याकडून. आणि यांना पण दर महिन्याचं बिल ऑनलाईन कसे भरतात हे आम्ही समजून सांगून त्यांना ऑनलाईन बिल भरत जा याबद्दल आम्ही अशी माहिती देत आहोत. हे पाहू शकता. आणि त्यानंतर हे एक आमचे ग्राहक आहेत, यांचे पण 2 महिन्याचे बिल थकीत होते आणि त्यांनी आम्हाला हे बिल देऊन वीज वितरण कंपनीला सहकार्य केलं मित्रांनो. हे पाहू शकता, यांचं पण आम्ही बिल घेऊन ऑनलाईन पद्धतीने बिल भरणा केलेला आहे. आणि मित्रांनो, आम्हाला ह्या डीपीचं एक मेंटेनन्स करायचं आहे. हे पाहू शकता, खूप असं गवत झालेलं आहे. केबल, किटकॅट, लग्ज, नटबोल्ट, हे पाहू शकता. हे पूर्ण आधी आम्ही गवत काढून घेत आहोत मित्रांनो. त्यानंतर आम्हाला पुढील कामे करायची आहेत.
हे पाहू शकता, गवत काढणीचं काम चालू आहे. आणि हे पाहू शकता, हे नवीन एक केबल आणलेलं आहे आम्ही. हे केबल टाकून आम्ही विद्युत पुरवठा सुरळीत करणार आहोत मित्रांनो. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता, ही आमची सिंगल फेजची आबादी डीपी आहे. हे पाहू शकता आणि हे पाहू शकता मित्रांनो, हे पूर्ण आबादी आहे. हे पाहू शकता. हे आम्हाला मदत करण्यासाठी आलेले आहेत आणि आम्ही आता कामाला सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आम्हाला केबल, किटकॅट, लग्ज आणि डीपीचे गवत हे पूर्ण मेंटेनन्स करायचे आहे. हे पाहू शकता, आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने पूर्ण केबल हा भ्रष्ट झालेला आहे. लोडमुळे फेज न्यूट्रल एका जागी चिपकलेला आहे. हे पाहू शकता आणि ते आम्हाला आता रिप्लेस करायचं आहे. आणि आम्ही आता हे पाहू शकता तुम्ही, नवीन केबलसुद्धा आणलेला आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने हे केबल आम्ही रिप्लेस करत आहोत. हे पाहू शकता, हे आमची LNKB आहे. आणि हे पाहू शकता, परमिटसाठी आम्ही थोडं थांबलो आहोत. परमिट घेणं चालू आहे आमचं. हे पाहू शकता, हे एक आमचे ग्राहक आहेत, यांना पण आम्ही सांगत आहोत, वीज बिल ऑनलाईन पद्धतीने भरत जा आणि वीज वितरण कंपनीला सहकार्य करत राहा. हे पाहू शकता, अशा पद्धतीने दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता, हे आता कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे. हे पाहू शकता, हे पूर्ण केबल आम्हाला नवीन केबल टाकायचं आहे. हे पाहू शकता, हे पूर्ण लोडमुळे फेज न्यूट्रल एका जागी चिपकून बसलेलं आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे हे दैनंदिन कामे असतात मित्रांनो. हे पाहू शकता, हे पाहू शकता, वरचा केबल सोडायचा आहे आणि पूर्ण केबल हे रिप्लेस करायचं आहे मित्रांनो.
आणि पुन्हा एकदा मित्रांनो, आपल्या वीज ग्राहकांना विनंती करतो की मित्रांनो, सध्या इमर्जन्सी लोड सेटिंग चालू झालेली आहे. त्यामुळे सर्व ग्राहकांनी वीज वितरण कंपनीला सहकार्य करा मित्रांनो, कारण मागणी आणि तुटवडा यामध्ये तफावत आल्यामुळे मित्रांनो, हे इमर्जन्सी लोड सेटिंग कोण्याही वेळेला मित्रांनो, वरिष्ठ कार्यालयातून आदेश आल्यानंतर लोड सेटिंग घ्यावी लागते मित्रांनो. यामध्ये आमच्या कोणत्याही कर्मचारी, line staff, lineman, operator, engineer यांचा काही रोल नसतो मित्रांनो. त्यामुळे सर्व ग्राहकांना पुन्हा एकदा विनंती करतो की सर्वांनी महावितरण कंपनीला सहकार्य करावे मित्रांनो. हे पाहू शकता, हे आमचे दैनंदिन कामे चालू आहेत. हे पाहू शकता, अशा पद्धतीने आमचे कामे पार पडतात. हे पाहू शकता, हे आम्ही केबलसुद्धा आणलेलं आहे नवीन आणि केबल बदलणं, किटकॅट, लग्ज हे काम सुरू झालेलं आहे. हे पाहू शकता, हे ग्राहक आहेत आमचे, थोडी माहिती विचारत होते, त्यांना आम्ही माहिती दिली. हे पाहू शकता. आणि मित्रांनो, कोणत्याही गावाचा वीज पुरवठा गेला तरी एक 5 मिनटं मित्रांनो थांबा आणि 5 मिनिटाच्या नंतर मित्रांनो कॉल करत राहा, कारण का सप्लाय बंद झाल्यानंतर 5 मिनटं सप्लाय टाकता येत नसतो मित्रांनो, कारण कुठे वायर तुटायची भीती असते, कुठे एखाद्या माणसाला शॉक लागायची भीती असते. त्यामुळे सप्लाय गेल्यानंतर लगेच फोन करू नका. हे पाहू शकता, हे पण आमचे ग्राहक आहेत, यांना पण आम्ही वीज बिल ऑनलाईन कसे भरतात आणि ही सवय मित्रांनो लागाय पाहिजे ऑनलाईन वीज भरण्याची. आणि ग्रो ग्रीनचाही फायदा आहे मित्रांनो. तुम्ही ऑनलाईन वीज बिल दर महिन्याला ग्रो ग्रीन ऑनलाईन भरले तर मित्रांनो, तुम्हाला एक 10 रुपयाचा त्याच्यामध्ये फायदा होतो.
हे पाहू शकता, या ग्राहकाकडे एक आमची या ग्राहकाची तक्रार होती मित्रांनो, त्यांना आम्ही आवाज देत आहोत. हे पाहू शकता, हे अशा पद्धतीने. आणि हे पाहू शकता, हे आमची IPचं कनेक्शन आहे, 3 फेज IP आहे. चक्की आहे यांच्याकडे. हे पाहू शकता, हे यांचं मीटर, वायर, हे स्टार्टर. कमर्शियलचा ग्राहक असतो मित्रांनो हे IP ग्राहक. यांचं पण बिल बाकी होतं म्हणून यांना पण आम्ही भेटायला आलो आहोत. यांना पण ऑनलाईन बिल कसे भरतात हे आम्ही शिकवलेलं आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आणि या जागी पण काही छोट्या मोठ्या तक्रारी आम्ही दिवसभरातून सॉल्व करतो मित्रांनो. आणि हे पाहू शकता, सबस्टेशनला आलो आहोत आणि पाऊस पण पडत आहे आणि वर सूर्य पण निघालेला आहे. हे पाहू शकता, पूर्ण उन्हामध्ये पाऊस पडत आहे मित्रांनो. हे पाहू शकता, हे सूर्य पाहू शकता तुम्ही, सूर्य पण निघालेला आहे आणि पाऊस पण पडत आहे. आणि या रिमझिम पावसामध्ये खूपच असं सुंदर सबस्टेशन आमचं दिसत आहे मित्रांनो. हे पाहू शकता. पुन्हा एकदा विनंती करतो मित्रांनो तुम्हाला, महावितरण कंपनी ही ग्राहकाची कंपनी असून मित्रांनो, वीज बिल वेळेवर आपलं भरत जा मित्रांनो आणि ऑनलाईन पद्धतीने वीज बिल भरत राहा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.